हम तुम्हारे साथ हैं. हम बेईमानों का राज बदल दो, बेईमानों का राज बदल दो. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. बेईमानों का राज बदल दो. चंद्रसेन पाटील.
ज्या ज्या महामानवाने मानवाच्या कल्याणासाठी आपलं आयुष्य झिजवलं अशा सर्व थोर महामानवांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. या महाराष्ट्रातील नव्हे तर या भारतातील सर्व OBC बांधवासाठी ज्यांनी OBC बांधवांना एक ऊर्जा दिली असे आपले नेते स्वर्गीय कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या विचाराला सर्वप्रथम मी नतमस्तक होतो. आज आरक्षणवादी आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून आपले आशीर्वाद मागण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आजच्या या प्रचार सभेला आपल्या ओबीसीचे नेते, आपल्या ओबीसीचा मोरक्या प्राध्यापक लक्ष्मणराव हाके साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख मंडळी आणि मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी जमलेल्या सर्व मतदार बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण आपण कालच सभेमध्ये पाहिले, कालच्या सभेला रोजाने माणसं आणावी लागली होती, पण आज आपण त्यांना दाखवून दिले की आमचा विजय निश्चित आहे. ही जनता रोजाने आणलेली नसून ही जनता स्वाभिमानासाठी रस्त्यावर उतरलेली जनता आहे. मला आपल्याला या प्रसंगी सांगायचंय, आजच्या या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती कशी झालेली आहे. यापूर्वी अनेक निवडणुका आपण पाहिल्या, अनेक निवडणुकामध्ये सक्रियतेने आपण भाग घेतलेला आहे. आजपर्यंतच्या निवडणुका ह्या पक्षापक्षामध्ये होत होत्या, अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करत होते, परंतु लोकसभेच्या निवडणुकीपासून आपण या महाराष्ट्रामध्ये पाहिले पक्षापक्षाचं राजकारण संपून जातीपातीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. आज आपण पाहतोय या OBC समाजाला, बहुजन समाजाला मिळालेलं आरक्षण, हे आरक्षणही संपवण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये होत आहे. OBC समाजाला मिळालेल्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचं काम त्यांच्याकडून होत आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आरक्षण दिलं, त्या आरक्षणाच्या माध्यमातून OBC बांधव, बहुजन बांधव आज कुठेतरी प्रगतीकडे वाटचाल करत आहे. आज आपल्या बहुजन समाजातील मुलं कुठेतरी शासकीय नोकऱ्यामध्ये लागत आहेत, शैक्षणिक क्षेत्रामध्ये MBBS ला लागत आहेत, इंजिनिअरिंग करत आहेत, विविध कोर्समध्ये त्यांनी ऍडमिशन घेत आहेत. ही बहुजन समाजाची होत असलेली प्रगती खऱ्या अर्थाने त्यांना पाहवली जात नाही, म्हणून आपलं आरक्षण नष्ट करण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न होत आहे. आपण या महाराष्ट्राने पाहिले, कधी नव्हे एवढे मोठमोठे मोर्चे पाहून, उपोषणाच्या माध्यमातून होणारी गर्दी पाहून आपला हा बहुजन बांधव, OBC बांधव भयभीत झालेला होता. या भयभीत झालेल्या बांधवांना खऱ्या अर्थाने ऊर्जा देण्याचं, स्वाभिमान देण्याचं काम जर कोणी केलेलं असेल तर ते म्हणजे आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब होत. नवनाथजी आबा त्यांच्यासोबत होते. त्यांनी या OBC समाजाला एक ऊर्जा, एक स्वाभिमान देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आता बऱ्याच जणांनी सांगितलं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बहुजन समाजाचं नेतृत्व संपवण्याचं या प्रस्थापित समाजाकडून काम झालेलं आहे. आपल्या नेते आदरणीय पंकजाताई मुंडे, जानकर साहेब, इम्तियाजी जलील साहेब, खैरे साहेब या बहुजन समाजातील नेत्यांना यांनी पाडण्याचं काम केलेलं आहे. आम्ही समजतो राजकारणामध्ये विजय आणि पराजय होत असतो, पराजय झाला तरी तो पचवायचा असतो. या मतदारसंघामध्ये सांगायचं जर म्हटलं, हा लोकसभा लातूरमध्ये येतो. लातूर लोकसभेचा निकाल दुपारी 4 वाजताच लागला होता. त्यावेळेस मात्र कोणत्याही पक्षाने या ठिकाणी फटाके फोडले नाही. पण 10 वाजता ज्यावेळेस पंकजाताईचा पराभव झाला, त्या पराभवाचे फटाके मात्र या ठिकाणी फोडताना आपण पाहिलेला आहे. त्या गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं स्मारक या ठिकाणी होत होतं. आपण 10 वर्ष आमदार होता, त्या स्मारकाला आपण 1 लाख रुपये निधी देण्याचं बी आपण कष्ट केलं नाही. त्यावेळेस आपल्याला गोपीनाथरावजी मुंडे दिसले नाहीत का?
माळेगाव येथे कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब आणि मुंडे साहेब यांचा पुतळा उभारण्याची ज्यावेळेस संकल्पना त्या ठिकाणी समोर आली, त्यावेळेस आपण गोपीनाथ मुंडेच्या पुतळ्याला विरोध करणारे ही आपणच होता. आज मात्र आपण या राजकारणासाठी मुंडे साहेबांच्या घराण्याचा आपण वापर करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आता मुसळे साहेबांनी सांगितलं, ज्या मुंडे साहेबांमुळे आपण 2004च्या निवडणुकीमध्ये निवडून आलात, पण त्या मुंडे साहेबांना बी आपण बेईमान झालात हे आपण पाहिलेलं आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय, मी बांधवांनो जो हा उमेदवारी अर्ज भरलेला आहे, या प्रस्थापित समाजाच्या विरोधामध्ये जे मी बंड उभारलेला आहे, हे फक्त आपल्या जीवावर उभारलेलं आहे, हे मी आपल्याला अभिमानानं सांगतो. मला आपल्याला सांगायचंय, मी आपल्यातला आहे, एक सामान्य कुटुंबातील बहुजनातील पोरगा, तुमच्या आमच्या मधलं ही विधानसभेची निवडणूक लढवत आहे. हा बहुजन समाजातील पोरगा निवडणूक लढवत आहे आणि विजयाच्या दिशेने जात आहे. हेच प्रस्थापित समाजाला पाहवलं नाही. या पोराला प्रचारापासून रोखण्यासाठी, या पोराने प्रचार करू नये म्हणून आपण मागच्या 4-5 दिवसापूर्वी माहित आहे सर्वांना, आम्ही कवठा येथे जात असताना बाचोटी या गावामध्ये या प्रस्थापित समाजाने 300-400 लोकांनी आमच्या गाड्याचा ताफा अडवून गाड्याच्या काचा फोडण्याचं काम यांनी केलेलं आहे. भ्याड असा प्राणघातक हल्ला केलाय. त्या दिवशी आम्ही त्यांना सांगितलं, आम्हाला आमच्या आई वडिलांनी संस्कार झालेला आहोत, आम्हाला आमची संख्या कळालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, हा बहुजन समाजातील सर्वांनी निश्चय केलेला आहे. आज प्रचाराच्या दरम्यान अनेक गावांना भेटी देत असताना या मतदारसंघाचा विकास कसा झाला हे आपल्याला पाहायला मिळत आहे. कोणत्याही गावाला जायला रस्ता नाही, तांड्यावाड्या तर विकासापासून खूप दूर असलेला पाहायला मिळत आहे. या बहीण भावाच्या राजकारणामुळे या मतदारसंघाचं वाटोळं झालेलं आहे. या कोणत्याही गावांना रस्ता नाही, कोणत्याही पायाभूत सुविधा नाही. जे 20 वर्षापूर्वी प्रश्न होते या विकासाचे, ते आजही जशास तसे असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. मला बांधवांना आपल्याला एकच सांगायचंय, मी तुमच्यातला आहे, तुमच्या हक्काचा आहे आणि मला आपल्या या बहुजन समाजातील माणसाची जाणीव आहे. बहुजन समाज राहत असलेल्या वाड्या वस्त्यामध्ये काय अडचणी आहेत त्याचीही मला आनंदराजे आंबेडकर साहेब यांचे चिरंजीव अमनदादा आंबेडकर ही आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी होते. त्या दिवशीच त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिलाय आणि खऱ्या अर्थाने त्या दिवशीच आपला विजय निश्चित झालेला आहे. आज OBC बांधव सर्वपणे माझ्या ठामपणे पाठीशी उभा टाकलेला आहे. आपण मागच्या 2 दिवसामध्ये पाहिले, अमनदादा आंबेडकर हे काल आणि परवा या मतदारसंघामध्ये प्रचारासाठी येऊन गेले. त्यांनी 2 दिवसामध्ये जवळपास 40 पेक्षा अधिक गावांना भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आता या सर्व समाजाने ठरवलंय, आतापर्यंत यांचं बघितलंय, आता एकदा बहुजन समाजातील या पोराचं बघायचंय आणि याच्यावर विश्वास ठेवायचा आहे, हा त्यांनी ठाम निश्चय केलेला आहे. मला आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगायचंय, आपण येणाऱ्या 20 तारखेला आपली निशाणी बॅट आहे, बॅट या निशाणी पुढे सर्वांनी मतदान रूपी आशीर्वाद द्यावा ही आपल्याला नम्रपणे विनंती करतो, प्रार्थना करतो आणि आपले आशीर्वाद मागतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.